भाजी आपल्याला अशी झाडं झुडपात भेटून जाते. इथे भरपूर आहे, इथे कोणतरी काढून नेले आहे इथे भाजी. किती आहेत बघ आंबा, आंबा बघ किती आहेत. नमस्कार मंडळी, मी सुमित टेमकर, कोकण प्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर उद्या आहेत आमच्याकडं भाजीपाल्याचा उपवास, तर आपण बघूया कुठे इकडे रानभाजी भेटते काय. रानभाजी म्हणजे सध्या आता पाऊस चालू आहे, म्हणजे आपल्याला आता भारंगाची भाजी भेटेल. चल तर मग आपण कुठे आहे ती बघूया. ही पहा इथे भेटली आपल्याला. आणि ही भाजी पण कवल्या कवल्या फांद्या आहेत त्या घेऊन जायच्या, म्हणजे कवल्या कशा जास्त कडू नसतात. वास पण एक नंबर आहे. आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी चांगली असते. तर ही कुठे, आणि ही भाजी आपल्याला रोडच्या बाजूला भेटते. रोडच्या बाजूला म्हणजे झाडे, जिथे झाड असतं तिथे ही भाजी उगवते. भाजी आपल्याला अशी झाडं झुडपात भेटून जाते. इथे भरपूर आहे, इथे कोणतरी काढून नेले आहे इथे भाजी. कवल्या कवल्या ढिऱ्या घ्यायच्या, म्हणजे या खालच्या त्या जास्त कडू लागतात. आणि अजून तरी पाण्याचे झरे सर्व ओपन नाही झाले आहेत. इकडे थोडं थोडं पाणी आहे. पाण्याचे झरे ओपन झाले की पाणी एकदम आणि या भाजीची रेसिपी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम ती भाजी उकडून घ्यावी, म्हणजे त्यामधला कडवटपणा निघून जातो. नंतर मग पण लसूण किंवा कांद्याने फोडणी द्यावी, त्यात मसाले वगैरे टाकावं. आणि इथे पण थोडीशी भेटली आपल्याला. या भाजीच्या कवल्या कवल्या ढिल्या फांद्या का घ्यायच्या, म्हणजे खालची जी पान असतात ती खूप कडू असतात, ती वरची जी कवली कवली आलेली असतात ती थोडी थोडी प्रमाणात कडू असतात. ती भाजी उकडल्यामुळे त्याचा कडवटपणा निघून जातो. तसेच निसर्गाने आपल्याला विनामूल्य असं खूप काही दिलं आहे, ते आपण पुरेपूर त्याचा आपण पुरेपूर वापर केला पाहिजे. म्हणजे काही असेल ते, म्हणजे या भाज्या, फले. आणि या भाजीचा वास मात्र खूप छान येतो. आणि भाजी इकडे बघा तुम्ही, अजूनही छोटी छोटी झाडं आहेत, ते ह्याच्यावर चांगली भाजी झाली आहे. आणि आपण ह्या रानभाज्या खातो त्यामुळे आपल्याला पौष्टिक असे जीवनसत्व भेटतात. आणि या रानभाज्या खाव्या, म्हणजे वर्षातून एकदा तरी रानातल्या भाज्या खा. आणि मला शोधत आई आली इकडे.
नाही अजून.
कोणतं गेलं का काय?
किती होतं?
कोणतं गेलं वाटतं बाबू.
खाली बरे तर खाली येतं, खाली येत काय?
हा. हो, होतं गेलं बाबू.
ते खाली बरं इकडं.
हो.
पाऊस तेवढा लागला तो काय.
मग सगळं आपलंच आहे सगळं. काय राहिला का? दोरी आण बाबू, दोरी आण तिथली.
आपलंच आहे तर पावसामध्ये इकडे एवढा पाऊस लागला.
तर येते कोणतरी बाहेर. चांगलं फणतन सुकलं होतं.
काढू ना बाहेर. आणि ही आमची एवढी फाटी त्या शेतातून खाली पाण्याने वाहत आली जेव्हा मोठा पाऊस लागला तेव्हा. आणि तिकडे आईच होते थोडीशी, त्याबद्दल थोडे आहेत.
तिथे वरती कुठे आंबा आहे.
कुठं इथं हा का वरनं जायला लागेल,
आपण वर जातो बाबू.
इथनं चल मग.
हो, बिया बाबू.
काय असतील आतमध्ये ह्या बिया घे.
कुठे काशी बाबू त्या पिशवी.
संडे नाही शनिवार तिकडे
हा का काय तो बघ वरती वाटतं, तो बघ तो.
तो आंबा कुठे तो बोललो यार कशाला वजावर आण.
एवढं काय करायचे, एवढं काय करायचे?
हा नाही हो, तो बोललो
कुठला आंबा आहे तो?
काय करायचं, मला पावसाळा झालं. दुसरा नाही ना.
किती आहेत बघ आंबा, आंबा बघ किती आहेत.
दारात टाकलं तर जमते ना, म्हणून दारात टाकलं चांगलं सुकलेलं बोलतो. परत आला असता ना. चिंगडी तर एक नाही घालता.
चला मग तर मंडळी, आपण भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.